आज महाराष्ट्रातील बहुसंख्य बहुजन समाजाचं, गोरगरिबांचं, उपेक्षितांचं आराध्य दैवत श्री जतची यल्लमा देवी, या यल्लमा देवीची यात्रा दिनांक 26 तारखेपासून 30 तारखेपर्यंत आहे. या यात्रेचं पूर्वनियोजन कसं असावं त्याची एक आढावा बैठक जत प्रशासनानं आपल्या देवस्थान समितीच्या सूचनेनुसार आज इथं ठेवलेली आहे. या नियोजनाच्या बैठकीसाठी उपस्थित माननीय दपले राजे, माननीय प्रांताधिकारी साहेब नष्टे साहेब, माननीय तहसीलदार धानोरकर साहेब, माननीय DYSP Salunke साहेब, माननीय पोलीस निरीक्षक रासकर साहेब, आपल्या नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय कुंभार साहेब, आरोग्य विभाग, ST महामंडळ, उत्पादन शुल्क विभाग, आपल्या मार्केट कमिटीचे पदाधिकारी, अन्य वेगवेगळ्या विभागाचे MSCB असेल, हे सर्व अधिकारी, आपल्या देवस्थानचे सर्व ट्रस्टी आणि आपल्या गावातील सर्व जबाबदार मंडळी, माननीय गोपी साहेब, माननीय आकाराम दादा, माननीय राजू यादव, माननीय परशुरामजी मोरे, सगळी टीम आता युवा टीम इथं आहे. संतोषजी आहेत, अतुल मोरे आहेत, प्रकाश मोठे आहेत, रवी मानवर आहेत, सगळे पत्रकार मित्र या बैठकीसाठी उपस्थित आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं प्रशासनानं या यात्रेच्या निमित्तानं त्यांची जी बाजू आहे ती बाजू व्यवस्थित कशी होईल अशा पद्धतीची सर्व काळजी ही जत प्रशासनानं घेतलेली आहे. आपल्या देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपली सगळी टीम दरवर्षाप्रमाणे ही यात्रा व्यवस्थित कशी होईल, कारण हे आपलं श्रद्धेचं ठिकाण आहे. आपल्या भावना श्री यल्लमा देवीच्या प्रती सर्वांच्याच आहेत. त्या सर्व भावनांचा सन्मान कसा होईल अशा पद्धतीनं या ट्रस्टच्या मार्फत या यात्रेचं भव्य दिव्य स्वरूपात नियोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये कुठेही कसलाही अडथळा येऊ नये, त्याला कोणताही कसलाही गालबोट लागू नये यासाठी श्री यल्लमा देवी देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासन हे एकमेकाच्या हातात हात घालून व्यवस्थितपणे या यात्रेचं नियोजन होईल. यामध्ये कोणत्याही भाविकाला कसलाही त्रास होणार नाही याची सर्व खबरदारी देवस्थान समिती बरोबर प्रशासनानं घेतली पाहिजे. आणि तशा पद्धतीनं प्रशासनाला माझी विनंती आहे की इथं येणाऱ्या कुठल्याही भाविकाला कसलाही त्रास होता कामा नये. इथं येणारे जे छोटे मोठे व्यापारी आहेत, गरीब लोक असतात, त्यांनाही कोणाचा त्रास होऊ नये. सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना द्या, एका जरी माणसाला त्रास झाला तर त्याचा त्रास त्या अधिकाऱ्याला, त्या कर्मचाऱ्याला होईल. त्यांना स्ट्रिक्टली सूचना देऊ नका. इथं कोण आला त्याला लुबाडणूक केली, फसवणूक, असलं काही चालणार नाही. मागं काय झालं असेल तर मला माहित नाही, पण इथून पुढं कोणालाही कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यानं, कुठल्याही कर्मचाऱ्यानं एक रुपयाचा त्रास द्यायचा नाही. या पहिल्या सूचना या आपल्या बैठकीमध्ये आपल्या सगळ्यांना आहेत. नगरपालिका परिषदेच्या वतीनं आता आपली बैठक संपल्याच्या नंतर जो पालखी मार्ग आहे, जो महत्वाचा विषय आहे की त्या मार्गावरून पालखी यल्लमा देवीपर्यंत येते. तर आता ही बैठक संपल्याच्या नंतर मी स्वतः आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन आणि तुम्ही सगळेजण आपण पालखी मार्गाने जाऊ. जिथं कुठं अडचण आहे, जिथं कुठं अडथळा आहे त्याच्या सूचना आपल्या नगरपालिकेला दिले जातील आणि ते उद्या परवा 2-3 दिवसामध्ये त्या सगळ्या तुम्ही तिथं काय अडचणी असतील, तिथं खड्डे असतील, झाड असतील, काय असतील गोष्टी, त्या तुम्ही सगळ्या पूर्ण करून घ्यायच्या. इकडून जो उमराणीकडून येणारा रस्ता आहे ते आपला आता या बैठकीमध्ये ठरलं की आपल्याला एसटी साठी जो आपल्याला डेपो द्यायचा आहे तात्पुरता 3 दिवसासाठी, तो डेपो आपल्याला उमराणी रस्त्याला द्यायचा आहे. तर त्याची पाहणी करून तो रस्ता व्यवस्थित करून त्यांना एक स्पॉट निश्चित करून दिला तर इकडच्या पार्किंगच्या सगळ्या अडचणी दूर होतील. या ज्या महत्वाच्या सूचना या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. पोलीस प्रशासनानं खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. 150 पोलीस अंमलदार त्यांनी या बंदोबस्तासाठी नेमलेले आहेत. 50 एक्स्ट्रा पोलीस अंमलदार त्यांनी मागणी केलेली आहे. 15 वरिष्ठ अधिकारी इथं पूर्ण वेळ 3-4 दिवस असणार आहेत आणि 15 एलसीबीचे जे सिव्हिल ड्रेस मधले जे कर्मचारी आहेत, जे चोऱ्या वगैरे मोठ्या प्रमाणात होतात अशा आपल्या सूचना होत्या, त्याच्यावरती लक्ष घालण्यासाठी त्यांनी 15 एलसीबीचे कर्मचारी इकडे बोलवलेले आहेत. पार्किंगच्या बाबतीमध्ये माननीय प्रांताधिकारी साहेबांनी योग्य सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनाचं पालन सुद्धा आपल्या शहरातल्या लोकांनी पण करण्याची आवश्यकता आहे. बाहेरून जे लोक येणार आहेत त्यांना इतकी माहिती नसते, पण आपल्या शहरातल्या लोकांना या सगळ्या गोष्टीची जाणीव असते. तर पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला आपण सगळ्यांनी सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, विजय कोळींच्या घराजवळ कुठं खड्डा आहे, पाईप आहे, तर आजच्या आज तुम्ही ते कुणी कॉन्ट्रॅक्टर असतील त्याला सांगा, तुमच्याकडे निधी असेल नसेल, आपण त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून ती पाईप, मी परवा पण तिथे गेलो ते बघितलंय, ते पाईप पूर्णपणे चेंज करून तिथं व्यवस्थितपणे आपल्याला त्या रस्त्याची डागडुजी करण्याची आवश्यकता आहे. नंतर नदाफ गल्लीमध्ये जिथून कुठं लोक जातात परत इकडून गेल्याच्या नंतर तिथं तुम्ही बॅरिकेडिंग करणं, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या सगळ्या गोष्टी सगळ्या अधिकाऱ्यांनी त्या लिहून घेऊन त्याच्यावरती कारवाई तुम्ही तात्काळ करावी अशी माझी तुम्हाला सूचना आहे. दुसरा जो विषय यांनी सांगितला की जिथं पाळणा आणि खेळणी खेळली जातात तिथं डीवायएसपी महोदयांनी सूचना दिलेली आहे की 4 एक्स्ट्रा कर्मचारी हे तिथं गर्दीच्या ठिकाणी निश्चितपणे असतील, म्हणजे कुणालाही कसली गैरसोय होणार नाही अशा पद्धतीची पूर्ण खबरदारी हे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घेतलेली आहे. दुसरा जो विषय आहे, आपले जे वैद्यकीय अधिकारी इथं आलेले आहेत, ग्रामीण रुग्णालयाचे आहेत किंवा प्राथमिक THO पण इथं आहेत, त्यांनी एक चांगलं मदत केंद्र, वैद्यकीय मदत केंद्र इथं दरवर्षी प्रमाण असतंय. तिथं दर दिवशी किमान 1000 रुग्णांची तपासणी केली जाते आणि त्यांना जे काही औषधं लागते ते ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून उपलब्ध केले जाणार आहे. तर त्यांनाही काही अडचण असतील किंवा अन्य काही तुम्हाला कर्मचारी अधिकारी लागले तर तुम्ही मला बोला, तुम्ही तुमच्या लेवलला बोला, पण कुठेही रुग्णांची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीची रचना ही आपल्या वैद्यकीय विभागाकडून केली गेलेली आहे. 2 अँब्युलन्स या आरोग्य विभागाच्या माध्यमातून इथं उपलब्ध केल्या जाणार आहेत, त्यामुळं कुणालाही कसली अडचण येईल अशी कुठलीही शक्यता इथून राहणार नाही. दुसरा जो विषय आहे की आपल्या ज्या डेपो मॅनेजर इथं आहेत त्यांच्याकडे काही आपल्या बैठकीमध्ये सूचना केलेल्या आहेत की दरवर्षी 2 वर्षापूर्वी प्रत्येक गावाला इथून भाविकांना येण्यासाठी गाडीची व्यवस्था केली जात होती, परंतु आता महामंडळाकडे गाड्यांची संख्या कमी आहे. तर मी बैठक संपल्याच्या नंतर आपले जे DC महोदय आहेत धोकरे साहेब त्यांच्याशी मी बोलून घेईल, मॅडम पण बोलून घेतील आणि एक्स्ट्रा कशा गाड्या इकडे आपल्याला उपलब्ध करून देता येतील की ज्या सगळ्या गावातल्या लोकांना त्याची सोय होईल याची व्यवस्था केली जाईल. आणि रेल्वेनं जी लोक येणारे आहेत, ते आपल्या जवळचं रेल्वे स्टेशन ढालगाव आहे, वाळेखिंडी आहे आणि तिथं पूर्वी गाड्या उपलब्ध केल्या जात होत्या, तर त्याच्याबाबत की आम्ही वरिष्ठ लेवलला प्रयत्न करून तिथंही कशा गाड्या देता येतील अशा पद्धतीची आम्ही व्यवस्था करून घेऊ. दुसरा जो MSCB विषय आहे, इथं 3 ट्रान्सफॉर्मर आहेत, ते 100-100 ते 3 ट्रान्सफॉर्मर आहेत. जर त्यातला एखादा ट्रान्सफॉर्मर फेल झाला तर आता अधिकाऱ्यांनी त्याची खूप चांगली तयारी केलेली आहे. 3 एक्स्ट्रा ट्रान्सफॉर्मर त्यांच्याकडे शिल्लक ठेवण्याच्या बद्दल या बैठकीमध्ये त्यांच्याकडे सूचना केलेल्या आहेत आणि ते त्याच्या पद्धतीने व्यवस्था करून घेतील. त्यांचे 6 कर्मचारी हे पूर्ण वेळ या परिसरामध्ये असणार आहेत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन यात्रामध्ये मोठ्या दुर्घटना घडतात, तर त्याची सर्व काळजी ही आपल्या MSCBच्या माध्यमातून घेतलेली आहे. उत्पादन शुल्कच्या आपल्या अधिकारी इथं उपस्थित आहेत आणि लोकांच्या खूप तक्रारी आहेत, तर त्यांना आणि त्यांचं जे भरारी पथक आहे सांगलीहून येणारी 8 पथक आहेत, तुमचे कर्मचारी आहेत असं तुमचं म्हणणं आहे आणि 10 कर्मचारी तुमच्या टीम मधले आहेत, तर तुम्हाला सूचना आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या पद्धतीने इथं काय होऊ नये, या यात्रेला गालबोट लागू नये याची सर्व खबरदारी तुम्ही तुमच्या विभागामार्फत घ्या. तुमच्या SP महोदयांशी बोलावं लागलं तर आम्ही त्यांनाही विनंती करू.
दुसरा जो विषय आहे, महसूल अधिकाऱ्यांनी इथं एक नायब तहसीलदार आणि त्यांच्याकडे 4 कर्मचारी हे सातत्यानं 4 दिवस हे इथं तुमच्या यात्रा कमिटीच्या सहकार्यासाठी इथं पूर्ण वेळ थांबतील आणि नायब तहसीलदार साहेब आणि त्यांचे जे कर्मचारी महसूल विभागाचे तुमच्याकडे दिले जाणार आहेत त्यांचं नाव, त्यांचा नंबर हा तुमच्याकडे व्हायरल केला जाईल. म्हणजे गावातल्या आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्याकडे असेल, आपल्या पत्रकार मित्रांच्याकडे असेल, जी जबाबदार मंडळी आहे त्यांच्याकडे ते नंबर असतील. आणि नगर परिषदेच्या वतीनं जे काही अधिकारी आणि कर्मचारी इथं नेमले जातील त्यांचं नाव, त्यांचा नंबर तोही तुम्हाला सूचित केला जाईल. आणि त्या अधिकाऱ्यांनी इथं नेमणूक केल्याच्या नंतर इथं पूर्ण वेळ थांबला पाहिजे, त्याची काळजी माननीय प्रांत साहेबांनी घेतली पाहिजे. नाहीतर यात्रेला ड्युटी आहे ना गेला सासरवाडीला असं होता कामा नये. पूर्ण वेळ जबाबदारीचं काम आहे आणि तो सर्व कर्मचारी अधिकारी हे पूर्ण वेळ इथं आवश्यक आहे. अन्न भेसळचे अधिकारी इथं आले नाहीत, तुम्ही त्यांना सूचना दिली होती, त्यांना तुम्ही नोटीस काढा की या बैठकीला न येण्याचं कारण काय आहे, त्याचा तुम्ही खुलासा त्यांच्याकडून मागवा. आणि अन्न भेसळवाल्यांना सूचना द्या, कुठल्याही छोट्या स्टॉलवरच्या माणसाला त्रास द्यायचा नाही. की गरीब माणसं आहेत, पोटं भरण्यासाठी वेगवेगळ्या गावातून ते इथं यात्रेच्या निमित्ताने येतात, उघड्या माळावरती थंडीमध्ये, ऊन वाऱ्यामध्ये, पावसामध्ये ते राहतात. तर त्या लोकांना कसलाही त्रास होता कामा नये. जर त्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला आणि ते कानावर आलं तर त्याला ते जड जाईल. ते तुम्ही प्रांत साहेब त्यांना स्ट्रिक्टली एकदम वॉर्निंग देऊन टाका. इथं असले उद्योग कुठलेही आता इथून पुढे चालणार नाही. मार्केट कमिटीचा विषय आहे, त्यांचे सचिव साहेब इथं उपस्थित आहेत आणि मार्केट कमिटी तुमची फार्मात आहे, तुम्ही जास्त लक्ष इथं दिलं पाहिजे. जे काही सुविधा तुम्हाला या यात्रा कमिटीच्या सोबत राहून देता येतील त्या सगळ्या सुविधा तुम्ही दिल्या पाहिजेत. जास्तीत जास्त तुम्ही इथं लक्ष यात्रा कमिटीनं द्यावं अशा पद्धतीनं विनंती तुम्हाला आहे. दुसरं तुमचं पशूंचं इथं प्रदर्शन पण होतं, ते पण प्रदर्शन एकदम निपक्षपाती झालं पाहिजे. जवळचा इकडचा तिकडचा बैल देखना असला तर बाजूला काढला नाही पाहिजे. तुम्ही सगळ्यांना त्या मला काही लोक बोलले म्हणून मी तुमच्या कानावरती घालतोय, तर ते सगळे विषय तुम्ही व्यवस्थित करून घ्या. यात्रा कमिटीला माझी विनंती आहे, हे डफळे सरकारांचं दैवत आहे, तर कुठलीही बदनामी सरकारची, कुठलीही बदनामी देवस्थानची होईल असं सरकारला त्यांच्या माघारी कुणी काही अशा कृती करू नये अशी तुम्हाला माझी विनंती आहे. जागा वाटप करताना तुम्ही दर निश्चिती व्यवस्थितपणे ठरवा. आता जो मुलगाने सूचना दिली त्या पद्धतीनं सगळ्यांना व्यवस्थितपणे तुम्ही जागा वाटप करून द्या. ज्या लोकांना कोणाला लागणार आहे त्या व्यवस्थितपणे जागा त्यांना मिळायला पाहिजे. आणि तिथं तुम्हाला काही अडचण आली तर प्रशासनाची तुम्हाला मदत घ्या. लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडून तुम्हाला काय मदत अपेक्षित असेल यात्रा कमिटीला तर तुम्ही बिनधास्त, तुम्ही मी यल्लमा देवीचा भक्त आहे या हिशोबानं, आमदार म्हणून नव्हे, मी यल्लमा देवीचा भक्त म्हणून तुम्हाला जर काय माझ्याकडून अपेक्षित असेल तर तुम्ही यात्रा कमिटीनं मला हक्कानं सांगा की हे काम तुम्ही केलं पाहिजे, ही जबाबदारी तुम्ही स्वीकारली पाहिजे. ती जबाबदारी मी निश्चितपणे स्वीकारेन. एकदम चांगल्या पद्धतीची ही बैठक आज पार पडलेली आहे. सर्व प्रशासनाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्या यात्रा कमिटीचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप चांगली भव्य दिव्य देखणी यात्रा आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना सगळ्यांना लक्ष कसं देता येईल हे काही नुसतं प्रशासन आणि यात्रा कमिटी यांची जबाबदारी नाही आहे. यल्लमा देवी ही आपली आस्था आहे, हा आपला आत्मा आहे, हा आपला एकदम भावनिकतेचा विषय आहे आणि महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातून लोक आपल्या जतमध्ये येतात, तर त्या सगळ्या लोकांचं स्वागत व्यवस्थित होईल आणि त्यांची कोणतीही कसली गैरसोय होणार नाही, त्यांची कुठली लुबाडणूक होणार नाही, याची सगळी जबाबदारी जत शहरातील रहिवासी म्हणून आपल्या सर्वांची आहे. आणि त्यामुळे आपण सगळेजण यात्रा कमिटीच्या बरोबर ताकदीनं आपण सोबत आहोत, प्रशासनाच्या बरोबर आपण सोबत आहोत. प्रशासनाचं आणि यात्रा कमिटीचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीची तयारी केलेली आहे आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.